नमस्कार. पाहणा, गणपती विसर्जन सोहळा चालू आहे. पण पाहणा, आपण दृश्य पाहतो, एखादा दगड अगदी लांबून फेकून द्यावा, अगदी अशा पद्धतीनं विसर्जन चालू आहे. आपण रील्स पाहत आहे, यूट्यूबला पाहत आहे, अगदी उंचावरून म्हणजे पुलावरून असेच मोठमोठे गणपती फेकले जात आहेत. पहा, म्हणजे असं विसर्जन असतं का? आपण त्याचा किती कौतुक सोहळा करतो ना आल्यानंतर, त्याच्या येण्यानं किती आनंद होत असतो, उत्साहाचं वातावरण असतं. आणि पहा ना, विसर्जनाचं ते दृश्य पाहिलं की मनाला आतून कुठे दुःख झाल्यासारखं वाटतं. अरे हे असलं काय विसर्जन? आणि मग ती मूर्ती फेकत असताना त्याचे सगळे अवयव असे बाजूला होत आहेत, ती मूर्ती पूर्ण पाण्यातही बुडली जात नाही आहे. म्हणजे असं विसर्जन चालू आहे. म्हणजे अतिशय मनाला अगदी कुठेतरी बोचणारं म्हणतो ना, अगदी असं हे विसर्जन सोहळा चालू आहे, हा आपण पाहत आहोत. खरं म्हणजे हे दृश्य अगदी पाहू नये असं वाटतं आणि असं दृश्य रील्समध्ये त्या यूट्यूबला पाहायला मिळत आहे. म्हणजे असं विसर्जन नको आहे व्हायला. खरं म्हणजे एखादी पाण्याचा हौद असेल, टाकी असेल तर त्याच्यामध्ये मोठ्या गणपतीचं विसर्जन करावं. किंवा विसर्जन करत असताना आपण पाहतो ना बऱ्याच ठिकाणी किती अगदी विधिवतपणे विसर्जन केलं जातं मोठ्या गणपतीचं सुद्धा. मग एवढे मोठे भले गणपती जे आणतात, जर त्यांना विसर्जन व्यवस्थित करता येत नसेल तर भल्या मोठ्या गणपतीची हौस कशाला करायची ना? गणपती मोठाच पाहिजे आहे मंडळामध्ये असं कुठे सांगितलेलं आहे ना? गणपती छोटा काय आणि मोठा काय, तिथं भाव भक्ती असेल तर गणपती कोणताही चालेल. आपण मनाने ठेवलेली जी वस्तू असतो ना ती पुसतो आपण, तेव्हा तिथं तो भक्तिभाव आपला जागृत होत असतो, तिथं ईश्वर साक्षात प्रगट होत असतो. मग असं असताना हे अशा पद्धतीनं त्याचं विसर्जन करणं किती योग्य आहे? आपण सगळी विधिवत अगदी योग्य पद्धतीनं त्याची पूजा अर्चा आपण करतो आणि मग विसर्जन हे अशा पद्धतीनं का करायचं? विसर्जनाला जाताना मग वाजत गाजत वगैरे जातात, मिरवणूक काढतात, ढोल ताशा डान्स वगैरे सगळं होतं अगदी. मग इतक्या धूमधाममध्ये होतं आणि विसर्जन करत असताना ते दृश्य मात्र मनाला कुठेतरी खटकतं. कारण विसर्जन जेवढ्या आनंदानं उत्साहानं आपण त्याची पूजा अर्चा करतो ना, तेवढ्याच अगदी भाविकतेनं त्या गणपतीचं विसर्जन होणंही गरजेचं आहे. मग कुठे कुठे पाणी नसतं, कुठे तर डबक्यात म्हणजे ते हे विसर्जन करून येतात. असं न करता योग्य ठिकाणी योग्य जागी मग जर आपणाला विसर्जन करणं शक्य नसेल तर अशा मूर्ती मोठ्या मग काय कराव्या, दान द्याव्या. म्हणजे पुढच्या वर्षी परत आपणाला त्या मूर्तीचं पूजन करता येईल. तर अशा पद्धतीनं एक तर प्रदूषणही होणार नाही आहे आणि त्या मूर्तीची हेळसांडसुद्धा होणार नाही. त्यामुळं मग असे काही पर्याय शोधून काढावे.
एखादा मोठा हौद तयार करावा, त्याच्यात विसर्जित करावं किंवा मग मूर्ती ह्या विसर्जन करून परत त्या विसर्जित करून मोठ्या हौदात बाहेर काढून त्या परत दान स्वरूपात द्याव्या. पुढच्या वर्षी परत त्याला रंगरंगोटी करून परत ती मूर्तीचा वापर करता येईल. म्हणजे जेणेकरून असं विदारक दृश्य डोळ्याला दिसणार नाही. त्याच्यामुळे विसर्जन करत असताना सावधानतेनंच करावं असं माझं मत आहे.